नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे मायग्रेन. मायग्रेन म्हणजे डोकेदुखी, जी अगदी खूपच सिव्हिअर असते आणि खूप जण कसं मायग्रेनसाठी ट्रीटमेंटसुद्धा घेत असतात, पण त्यांना असा एक परमनंट सोल्युशन मिळत नाही. म्हणून तुम्हाला मी आज सांगणार आहे 5 अशा होलिस्टिक वे किंवा घरगुती अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्ही फॉलो करू शकता, जेणेकरून मायग्रेन हा आजार मुळापासून ठीक होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. मायग्रेनमुळे जे काही डोकं दुखतं ते खूपच सिव्हिअर असतं. बऱ्याच जणांना त्याच्यासाठी पेनकिलर सतत घ्यावे लागतात आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सतत पेनकिलर घेणं हे किती हानिकारक आहे आपल्या बॉडीसाठी. म्हणूनच पेनकिलर्स घेणं तुम्ही बंद केलं पाहिजे आणि मायग्रेनसाठी परमनंट सोल्युशन शोधलं पाहिजे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच हेल्पफुल राहणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे डॉ स्मिता भोइर पाटील. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी PhD clinic पुण्याचे फाउंडर आहे. पहिल्यांदा आपण बघूया की मायग्रेनची काय काय लक्षणं आहेत. तो मायग्रेनमध्ये डोक्याच्या अर्ध्या भागात तीव्र अशा वेदना होतात. त्यानंतर जेव्हा पण हे असं डोकं दुखतं त्यासोबत उलटी होणं किंवा मळमळ होणं अशी लक्षणं सुद्धा दिसतात. काही जणांना जो खूप लाऊड नॉईज असतो किंवा आवाज असतो तो सहन होत नाही, तीव्र अशी लाईट असते ती सहन होत नाही. त्यासोबतच सिव्हिअर केसेस ज्या असतात मायग्रेनच्या त्यामध्ये ऑरा दिसतो. ऑरा म्हणजे डोळ्यांसमोर लाईट चमकायला लागते आणि अगदी दिसणं कमी होतं. सो ही सगळी मायग्रेनची लक्षणं आहेत. सो मायग्रेन हा आजार होतो कशामुळे, त्याची सुद्धा बरीच कारणं आहेत. पहिलं तर आहे जेनेटिक, म्हणजे तुम्हाला फॅमिली हिस्ट्री असेल तर मायग्रेन होण्याचे चान्सेस खूप अधिक असतात. त्यानंतर दुसरं कारण आहे न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज, काही पोषक तत्व आहेत त्यांच्या कमतरतेमुळे मायग्रेन होण्याचे चान्सेस खूप अधिक असतात. त्यानंतर तिसरं कारण आहे हॉर्मोनल इम्बॅलन्स. स्पेशली महिलांमध्ये जे मायग्रेन होतं ते होतं हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे. म्हणून बऱ्याच महिलांना पिरियड्सच्या आधी किंवा पिरियड्स जेव्हा येणार असतील त्यावेळेला डोकेदुखीचा त्रास चालू होतो. त्यानंतर पुढचं कारण आहे डायजेस्टिव्ह काही कंप्लेंट आहेत, म्हणजे पचनाचे काही विकार असतील तर त्यामुळे सुद्धा कधी कधी डोकं दुखू शकतं. पुढचं कारण आहे स्ट्रेस. तुम्हाला जर सतत काही ना काही प्रमाणाची स्ट्रेस असेल किंवा झोप व्यवस्थित होत नसेल तर त्यामुळे सुद्धा आयदर मायग्रेन चालू होऊ शकतं किंवा आणि ऑलरेडी मायग्रेनचा त्रास असेल तर तो ट्रिगर होऊ शकतो. तर ही सगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे मायग्रेन हा आजार तुम्हाला होऊ शकतो. आता आपण बोलूया की मायग्रेन ह्या आजाराला मुळापासून ठीक करण्यासाठी काय एक्झॅक्टली केलं पाहिजे. सो बघा, 5 अशा गोष्टी आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर मायग्रेन नक्की तुमचं कमी होईल. पहिलं आहे एक असं विटॅमिन आहे, ते मायग्रेनचा त्रास कमी करण्यासाठी खूपच उपयोगी आहे आणि खूप जणांना ह्या विटॅमिनबद्दल माहिती नाही. इनफॅक्ट तुम्हाला कुठेही असे व्हिडिओज मिळणार नाही जिथे ह्या विटॅमिनबद्दल बोललं जातं. तर ते विटॅमिन आहे व्हिटॅमिन B2, ज्याला रायबोफ्लेविन असेही म्हणतात. तर रायबोफ्लेविन हे असं विटॅमिन आहे, ते बऱ्याच संशोधनामध्ये असं कळलेलं आहे की मायग्रेनची तीव्रता म्हणजे जे काही सिव्हिअर हेडेक होतं ते कमी करण्यासाठी आणि हळूहळू मायग्रेनचा त्रास कमी करून बरा करण्यासाठी खूप फायदेदायक आहे.
म्हणून तुम्हाला सुद्धा रेग्युलरली व्हिटॅमिन B2 जे आहे ते घेतलं गेलं पाहिजे. तो व्हिटॅमिन B2 कसं मदत करतं? मायग्रेन जो आजार आहे बऱ्याच जणांना जेनेटिक असतो, म्हणजे त्यांचे सेल्समध्ये किंवा जीन्समध्येच अशी काही डिफेक्ट असतो जिथे त्यांना अगदी लहानपणापासून किंवा मोठं झाल्यावर मायग्रेनचा त्रास चालू होतो. तर ज्यांना कोणालाही जेनेटिक प्रकारचा मायग्रेन आहे त्यांच्यासाठी व्हिटॅमिन B2 जे आहे ते खूप फायदेदायक असतं. त्यानंतर व्हिटॅमिन B2चं अजून एक खूप महत्त्वाचं कार्य आहे, ते म्हणजे आपल्या मेंदूतील किंवा ब्रेनमधले जे सेल्स आहेत त्यांच्यामध्ये एनर्जी निर्माण करणं. सो खूप अशा स्टडीजमध्ये पाहिलं गेलं आहे की ब्रेन सेल्स आहेत ते खूप फटीग होतात, म्हणजे ते खूप थकून जातात आणि त्यामुळे मायग्रेनचा त्रास हळूहळू वाढत जातो. तर व्हिटॅमिन B2 काय करतं, त्या सेल्समध्ये एनर्जी निर्माण करण्याचं काम करतं आणि जेव्हा पण सेल्समध्ये एनर्जी निर्माण होते तेव्हा पेन हळूहळू कमी होतं. म्हणूनच व्हिटॅमिन B2 जे आहे ते मायग्रेनसाठी किंवा कुठल्याही प्रकारच्या हेडेकसाठी फायदेदायक असतं. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये एक अँटीऑक्सिडंट आहे ग्लुटाथिऑन. सो व्हिटॅमिन B2 जे आहे ते ग्लुटाथिऑनला ॲक्टिवेट करण्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. तर अँटीऑक्सिडंट्सचं आपल्या शरीरामध्ये काय काम असतं? शरीरातील जी काही सूज असते, फ्री रॅडिकल्स आहेत किंवा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे ती कमी करण्यासाठी अँटीऑक्सिडंट्स मदत करतात. तर ओव्हरऑल मायग्रेन कमी करण्यासाठी ग्लुटाथिऑन हे अँटीऑक्सिडंटसुद्धा मदत करतं आणि त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी व्हिटॅमिन B2 गरजेचं आहे. ओव्हरऑल मायग्रेनचा त्रास किंवा सतत होणारी डोकेदुखी आहे हा त्रास कमी करण्यासाठी व्हिटॅमिन B2 जे आहे ते तुम्ही घेतलं पाहिजे. त्यानंतर दुसरं एक सप्लिमेंट आहे आणि ते म्हणजे मॅग्नेशियम ग्लायसिनेट. मॅग्नेशियम ग्लायसिनेट सुद्धा जे आहे जे सतत होणारी डोकेदुखी आहे किंवा सिव्हिअर मायग्रेन आहे ह्यामध्ये सुद्धा मदत करतं. सो मॅग्नेशियमचं काय काम आहे? आपल्या ज्या काही नसा आहेत म्हणजे मेंदूतून निघालेल्या नसा, नर्व्ज आहेत त्यांना शांत करणं, त्यातली सूज आहे ती कमी करणं, इवन मसल्स आहेत आपल्या बॉडीचे त्यांना रिलॅक्स करणं, ह्यासाठी मॅग्नेशियम काम करत असतं. सो बघा, जेव्हा पण हेडेक होतं किंवा खूप जास्त डोकेदुखीचा त्रास होतो तेव्हा मसल्ससुद्धा खूप टेन्शनमध्ये जातात किंवा खूप प्रेशरमध्ये असतात, नसांमध्ये सूज येते. तर ओव्हरऑल नसांचा प्रॉब्लेम कमी करण्यासाठी आणि मसल्सला रिलॅक्स करण्यासाठी मॅग्नेशियम जे आहे ते हेल्पफुल असतं. त्यानंतर तिसरं जे मी सांगणार आहे ते म्हणजे तुमचं डाएट. तुमचं डाएटसुद्धा व्यवस्थित असणं गरजेचं आहे जर तुम्हाला मायग्रेनचा त्रास मुळापासून ठीक करायचा असेल तर. तर ज्या काही इन्फ्लेमेटरी गोष्टी आहेत ज्याच्यानी शरीरामध्ये सूज येते, पेन वाढू शकतं, अशा गोष्टी तुम्हाला आहारातून कम्प्लिटली बंद करायच्या आहेत. ते म्हणजे साखर, दुधाचे पदार्थ, जंक फूड आहे. त्यानंतर काही काही जणांना इवन ग्लुटनचा सुद्धा त्रास होतो, म्हणजे चपाती, मैद्याचे पदार्थ आहेत, हे खाणं तुम्ही कम्प्लिटली बंद केलं पाहिजे. आणि त्या जागी तुम्ही हेल्दी जे काही फूड्स आहेत, नट्स, सीड्स आहेत, त्या तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. त्यानंतर हेल्दी फॅट्स आहेत ते तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. त्यानंतर पेन किंवा सूज आहे ती कमी करण्यासाठी, इम्युनिटी वाढवण्यासाठी हळदीचं पाणी, म्हणजे हळद आणि काळं मिरी घातलेलं पाणी कसं घ्यायचं ह्या संदर्भात मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर असं हळदीचं पाणीसुद्धा तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. त्यानंतर चहा, कॉफी हे जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात घेत असाल किंवा उपाशी पोटी घेत असाल तर ते घेणंसुद्धा तुम्ही बंद केलं पाहिजे. आणि रात्री उशिरा जेवणं किंवा सतत बाहेरचं खाणं, किंवा खूप वेळापर्यंत उपवास करणं, असं करणं बंद करायला पाहिजे. ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर मायग्रेनचा त्रास जो आहे तो कमी होतो. त्यानंतर चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे झोप. झोपेला आपण एवढं महत्त्व देत नाही. खूप जणांना वाटतं की 5 तासाची 4 तासाची झोपसुद्धा आपल्याला पुरेशी आहे, पण असं नाही आहे. आपल्या शरीराला व्यवस्थित रिकवर करण्यासाठी 7 ते 8 तासाची झोप गरजेची आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही ती 7 ते 8 तासाची झोप व्यवस्थित कंप्लीट केली पाहिजे आणि ती सुद्धा शांत झोप असली पाहिजे. जर तुमची झोप व्यवस्थित राहील तर बॉडी सुद्धा व्यवस्थित रिकवर होते आणि जे काही आजार शरीरामध्ये असतात ते कमी होतात. नंतर पाचवं जे आहे ते म्हणजे स्ट्रेस कमी करणं. सो योगा, मेडिटेशन ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. पण जर स्ट्रेस खूप प्रचंड प्रमाणात असेल, तुम्हाला कंट्रोलच्या बाहेर असेल, तुम्ही सतत ओव्हर थिंकिंग करत असाल तर ह्यासाठी तुम्ही अश्वगंधा एक सप्लिमेंट आहे ते सुद्धा घेऊ शकता आणि झोपसुद्धा व्यवस्थित लागते आणि आपल्या मनाला शांत ठेवण्यासाठी हे मदत करतं. जे अगदी अननेसेसरी विचार आपल्या मनामध्ये येतात ते कमी करण्यासाठी अश्वगंधा खूप फायदेदायक असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करा, जेणेकरून मायग्रेनचा त्रास आहे तो कमी होण्यासाठी मदत होईल. मी त्यासोबत तुम्हाला एक सांगणार आहे की जेव्हा पण तुम्हाला खूप अतिप्रमाणात पेन होतं, अगदी कंट्रोलच्या बाहेर, त्यावेळेला तुम्ही आल्याचं पाणी आहे ते तुम्ही घेऊ शकता, कारण आल्याचं पाणीसुद्धा पेन किलरसारखं काम करतं. त्यानंतर पेपरमिंट ऑइल आहे ते तुम्ही कोकोनट ऑइलमध्ये मिक्स करून डोक्याला जिथे तुम्हाला दुखतं तिथे तुम्ही लावू शकता. तर जेणेकरून काय होईल, पेन कमी होण्यासाठी मदत होईल आणि तुम्हाला पेन किलर्स घ्यायची गरज नाही लागणार. आणि लास्ट मी म्हणेन की होमिओपॅथिक ट्रीटमेंट. जो मायग्रेनचा त्रास खूप जुना असेल, तुम्ही सगळं ट्राय करूनसुद्धा जर तो काही आजार बरा होत नसेल तर तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट नक्की घ्या. होमिओपॅथीने सुद्धा जे काही क्रॉनिक आजार असतात, स्पेशली मायग्रेनसारखे केसेस आहेत, त्या कम्प्लिटली ठीक होण्यासाठी मदत होते. सो तुम्हाला जर मायग्रेनचा त्रास असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आणि हे जे काही मी सप्लिमेंट सांगितलेले आहेत तुम्हाला, व्हिटॅमिन B2 आणि मॅग्नेशियम हे कसे घ्यायचे हे सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलं आहे. So thank you for watching this video. हा व्हिडिओ जो आहे ज्यांना कोणालाही मायग्रेनचा त्रास आहे त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.